पंजाब नॅशनल बँकेच्या 130व्या वर्धापन दिनानिमित्त आज शहीद सैनिकांच्या कुटुंबियांना भरीव आर्थिक मदत देण्यात आली आहे. बँकेत खातं असलेल्या दोन शहीद जवानांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 50 लाखाचे धनादेश देण्यात आले. पंजाब नॅशनल बँकेत वेतन खातं असलेले नायब सुभेदार शंकर उकळीकर आणि हवालदार पोपट खोत शहीद झाले. त्यांना मानवंदना म्हणून PNB बँकेनं आज आपल्या 130व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून दोन्ही शहीद कुटुंबियांच्या परिवाराला भरीव आर्थिक मदत केली. बँकेत खातं असल्यानं या दोन्ही जवानांचा बँकेनं विमा उतरवला होता. त्यातून श्रीमती पूजा शंकर उकळीकर आणि श्रीमती मोनाली पोपट खोत यांना आज प्रत्येकी 50 लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. करवीरचे पोलीस उपाधीक्षक सुजित क्षीरसागर, PNB बँकेचे सर्कल हेड देवेंद्र सिंह, मलिकजान देसाई यांच्या उपस्थितीत शहीद जवानांना श्रद्धांजली वाहून त्यांना धनादेश देण्यात आले.